आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. नागपूरमध्ये हिंसाचार काल उसळला होता, आज तणावपूर्ण शांतता त्या ठिकाणी आहे. हिंसाचारानंतर नागपूरमध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. औरंगजेबाच्या थडग्याच्या वादाचे नागपूरमध्ये पडसाद उमटताना पाहायला मिळाले. तर मुख्यमंत्री आज सभागृहामध्ये निवेदन देणार आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये या नागपूरच्या घटनेचे पडसाद उमटताना पाहायला मिळतीलच. मुख्यमंत्री आज सभागृहामध्ये निवेदन या संदर्भातलं देणार आहेत. नागपूरमध्ये काल हिंसाचार उसळला होता आणि आज त्या ठिकाणी तणावपूर्ण शांतता पाहायला मिळते आहे. संचारबंदी त्या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. काल संध्याकाळी साडेसात आठच्या सुमारास दोन जमाव एकत्र आले होते आणि त्यांच्याकडून दगडफेक करण्यात आली होती. पोलिसांवरती, मीडियाकर्मींवरती दगडफेक करण्यात आली होती. यामध्ये जवळपास चाळीस पोलीस जखमीही झाले होते.
देखिए, इस घटना की जैसे अ, मेरे पास कंप्लेंट आई, मैंने तुरंत एडिशनल सी पी साहब को सी पी साहब को फ़ोन लगाया और उन्होंने इसका तुरंत संज्ञान लिया. जो <clears throat> इसके जो कर्ता धर्ता थे, कार्यकर्ता थे, उन पर गुना दाखिल किया गया और उनको अरेस्ट भी किया गया. पुलिस जो है, नागपुर पुलिस वो बधाई के पात्र है, उनको बधाई देना चाहिए कि उन्होंने बहुत जल्दी ये चीज़ों को कंट्रोल किया और अभी स्थिति जो है वो एकदम कंट्रोल में है. जो नागपुर है, जो सूफी संतों की नगरी इसको कहा जाता है, यहाँ से देश में, पूरे देश में या पूरे वर्ल्ड में अगर आप बोलेंगे तो एक पीसफुली मैसेज जाता है.
तर रात्रीची दृश्य आपण पाहतोय. काही संशयितांना, जवळपास पन्नासहून अधिक संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. गल्ली बोळातून शोधून या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. सर्च ऑपरेशन बराच काळ सुरू होता. काल कॉम्बिंग ऑपरेशन झाल्यानंतर आज तणावपूर्ण शांतता त्या ठिकाणी आहे. संचारबंदी त्या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. मात्र एकंदरच जवळपास साडेसात आठच्या सुमारास नागपूरमध्ये हिंसक वळण या सगळ्या आंदोलनाला लागलं होतं. दोन जमाव एकत्र आले होते आणि त्यांच्याकडून दगडफेक करण्यात आली होती. पोलिसांवरती दगडफेक झाली, मीडिया कर्मचाऱ्यांवरती देखील दगडफेक करण्यात आलेली आहे आणि जवळपास चाळीसहून अधिक पोलीस यामध्ये जखमी झाल्याचं देखील पाहायला मिळालंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. हितेश, आपण पाहतोय नागपूरच्या महल परिसरामध्ये जो काल सगळा जाळपोळ आणि दंगल झाली या संदर्भात आपण बोललो आहोत. मात्र मला एक प्रश्न या निमित्ताने विचारायचा आहे, जी लोकवस्ती आहे त्या ठिकाणची, त्या महल परिसरामधली आणि ज्या ठिकाणी ही जाळपोळ दगडफेक झालेली आहे त्या ठिकाणमधली ही लोकवस्ती हिंदू मुस्लिम समाज एकत्र राहतोय की कशा पद्धतीची लोकवस्ती त्या ठिकाणी आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर ज्या पद्धतीने ही दगडफेक करण्यात आलेली आहे त्यामध्ये चाळीस पेक्षा अधिक जे आहे पोलीस कर्मचारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील हे जखमी झाल्याची माहिती जी आहे ती पोलिसांकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर आता सध्याची जी परिस्थिती बघितली गेली तर इथे तणावपूर्ण शांतता जी आहे ती इथे आपण पाहतो आहोत.
हम्म
आणि त्याच पद्धतीने जे जे गाड्या इथे प्रत्येक गल्लीत जे आहे ते चार चाकी असेल दोन चाकी असतील, ह्या ज्या गाड्या आहेत ह्या इथे तोडण्यात आलेल्या आहेत आणि त्याचे काच जे आहे ते देखील तोडण्यात आल्याचं आपण आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि काही गाड्या ज्या आहेत त्या जाळण्यात देखील आलेल्या आहेत आणि अशा प्रकारे प्रचंड मोठं जे आहे नुकसान इथे या परिसरात नागरिकांचं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जान्हवी,
अगदीच हितेश, मात्र माझा प्रश्न असा होता की तिथली जी लोकवस्ती आहे ती लोकवस्ती कोणत्या स्वरूपाची आहे, कोणत्या धर्माची आहे की हिंदू मुस्लिम एकत्र राहतात त्या ठिकाणी?
नक्कीच एका बाजूला मुस्लिम वर्ग वर्गाची वस्ती आहे तर दुसऱ्या बाजूला जे आहे हिंदू हिंदू लोकांची जी आहे ही वस्ती इथे आहे आणि त्या भागातून जे आहे हिंदूंच्या वस्तीमध्ये ते दंगलखोर जे आहे ते आले होते आणि इथे आतमध्ये आल्यावर यांच्या वस्तीमध्ये आल्यावर यांच्या घरावर जे आहे ते दगडफेक त्यांनी सुरू केली. मोठमोठ्याने ते नारे देत होते आणि सोबतच त्यांच्याजवळ शस्त्र असतील, लाठ्या असतील, मोठे मोठ्याने दगड असतील हे घेऊन ते अंधाधुंद जे आहे ते पत्थरफेक जे आहे त्यांच्याकडून केली जात जाताना हे इथले जे स्थानिक आहेत ते सध्या आपल्याला सांगत आहेत. जान्हवी,
हितेश, आता एकंदरच हे प्रकरण उद्भवल्यानंतर औरंगजेबाचं जी कबर आहे ती हटवावी ह्या मागणीसाठी ठिकठिकाणी राज्यभरामध्ये आंदोलनं केली जाते. याच मागणीसाठी नागपूरमध्ये देखील महल परिसरामध्ये काल सकाळी आंदोलन झालं आणि त्याचे जे पडसाद उमटले. मात्र एरवी या भागामध्ये जी लोकवस्ती आहे ती लोकवस्ती राहते कशी, म्हणजे त्यांच्यामध्ये एक अनबन त्यावेळीही होती की आत्ताच फक्त या हे प्रकरण झाल्यानंतर ही अनबन झालेली आहे?
नक्कीच ज्यांनी ज्या पद्धतीने इथली जे जनता आहे त्यामध्ये त्यांच्या मधात नेहमीच वाद होताना जे आहे आपल्याला माहिती वारंवार मिळत असते आणि अशा पद्धतीने हा जो तणाव आहे इतका मोठा तणाव इथे होत नाही, मात्र शाब्दिक वाद जो आहे इथे होताना अनेकदा पाहण्यात आलेला आहे.
हम्म हम्म
मात्र यावेळी जे आहे जी आंदोलन करण्यात आलं होतं बजरंग दलाकडनं, त्यामुळे जे आहे मुस्लिम बांधव जे आहेत ते आक्रमक झाल्याचं ते जे आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी तो जो राग आहे इथल्याच या वस्तीतल्या हिंदूंवर जो आहे तो राग त्यांनी जो रोष आहे तो त्यांनी काढल्याचं जे आहे आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
जान्हवी,
अगदीच. हितेश, काल आपण पाहतोय, काल खरं तर छत्रपती शिवरायांची ही तिथीनुसार जयंती होती आणि जो हा सगळा प्रकार घडला तो छत्रपती शिवरायांचा पुतळा ज्या ठिकाणी आहे त्या महल परिसरामध्ये घडल्याचं आपण पाहायला मिळालं. एकंदरच काल छत्रपती शिवरायांची तिथीनुसार जयंती हे यावरून हे सगळं प्लॅनिंग करून केलं गेलं आहे का? तिथले जे काही नागरिक आहेत म्हणा किंवा पोलिसांकडून जी काही माहिती मिळाली आहे त्यानुसार काय समोर येत आहे? हे सगळं प्लॅनिंग होते, आधी सगळं प्लॅनिंग करून करण्यात आलं होतं का?
नक्की स्थानिकांकडनं सध्या तरी अशी, अशी माहिती मिळत आहे की हे बाहेरचे लोक नव्हते, कारण की ज्या पद्धतीने हे गल्ल्याबोळ्यांमध्ये हिंदूंच्या गल्ल्याबोळ्यांमध्ये ते त्यांनी जी पथराव केलेला आहे त्या अनुषंगाने स्थानिकांचं असं म्हणणं आहे की लोकल मुस्लिम देखील त्यात सामील होते आणि पोलिसांचं म्हणणं असं आलं आहे की महाल परिसराच्या बाहेरच्या परिसरातले देखील मुस्लिम बांधव जे आहेत ते इथे बोलवण्यात आल्या आल्याचं त्यांनी पोलिसांकडून सांगितलं सांगितलं गेलेलं आहे. म्हणजे एकंदरीत बघितलं गेलं तर स्थानिक मुसलमान असतील किंवा या परिसराच्या बाहेरचे जे आहे ते मुसलमान असतील यांनी नक्कीच पाच ते सातच्या दरम्यान जे आहे हे कटकारस्थान जे आहे रस्ता रचल्याचं आपल्याला प्राथमिकरित्या यांच्या या कृत्यावरून माहिती आपल्याला मिळत आहे आणि त्या अनुषंगाने ही जी दंगल आहे ही मोठ्या तीव्रतेने ही इथे घडून आल्याची जी आपण पाहतो आहोत.
हितेश, आपण पाहतोय की असं म्हणतात नागपूर ही सूफी संतांची भूमी आहे असं म्हटलं जातं आणि एक शांततामय वातावरण नेहमीच नागपूरमध्ये असल्याचं देखील अनेक तिथल्या नेत्यांकडूनही सांगण्यात आलेलं आहे. नितीन गडकरी बोलताना देखील त्यांनी याचा उल्लेख केलेला आहे. मात्र आणि आपण पाहतोय की काल राज्यभरामध्ये ठिकठिकाणी अशी आंदोलनं झाली, मग ते कोल्हापूर असू दे, पालघर असू दे, मालेगाव सारख्या ठिकाणी जिथे मुस्लिम बहुल समाज आपल्याला पाहायला मिळतोय त्या ठिकाणी देखील अशा प्रकारचं विश्व हिंदू परिषदेचं आणि बजरंग दलाचं आंदोलन झालेलं आहे. मात्र नागपूरमध्ये याचे पडसाद खूप तीव्रतेने जाणवले असं का?
नक्कीच ज्या पद्धतीने जी जे आंदोलन बजरंग दलांमार्फत करण्यात आलं आहे तर हेच आंदोलन संपूर्ण राज्यभरात प्रत्येक जिल्ह्यात करण्यात आलं होतं. मात्र या ठिकाणी बजरंग दलचं जिथे आंदोलन झालं त्या ठिकाणी औरंगजेबचं जे मजार आहे त्या मजारीचा एक पुतळा बनवून इथे जाळण्यात आलेला आहे आणि त्या पुतळ्यावर जी चादर होती त्या चा-, त्या चादरी ती चादर देखील त्या त्यामध्ये जाळण्यात आली आहे आणि त्याचा जो राग आहे तो मुस्लिम बांधवांना आल्याचं त्यांनी देखील स्पष्ट केलं आहे आणि त्यामुळे जी आहे ही दंगल घडवण्यात आलेली आहे.
हम्म जी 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 धन्यवाद हितेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.